हे गाईज, मी तुमचा लाडका सचिन. आज मी हिंदीमध्ये ब्लॉग करणार आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे की घराला पेंटिंग कसं करतात ते आणि घराला पेंटिंग कसं चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. जानेमाने पेंटरची भेट घालून देतो. जानेमाने पेंटर चंद्रकांत जाधव हे माझे फॉलोअर्स आहेत आणि खूप रिस्क बी काय काय पेंटर काम करतात.
कोण आहेत? दीपक वरदावा.
या बोळीत या बिचकीतून तुम्हाला दिसणार नाही पेंटर, तो खाली आल्यावर तुम्हाला दिसेल. तर आम्ही पण चंद्र जाधव अशी गाडी घेऊ आणि विचारू यांना पेंटिंग काम कसं करतात ते.
नको नको, चला ठेकडे ठेवता तुम्ही.
नाही तेच नाही, ही वाईस तुम्ही व्हायरल होणार. ह्याला आधी तुम्ही कसं काय काम करता?
लय घासायला लागते, घासून सगळं पुट्टी काढावं लागते, सिमेंट हे गवंड्यांनी उडवलेलं आहे ते सगळं काढून मग कलर त्याला करावं लागतोय.
हे आता तुम्ही नक्की काय मारलंय
हे आता मी पायमर मारला आता.
आता स्टार्टिंगला?
हा, पायमर मारला, ह्याच्या दोन हात अजून कलर येणार.
होय.
हा.
जर कसा काय ही कलरची बादली का तुमची?
हा, ही कलरची बादली बघा.
हे बघा मित्रांनो, ही कलरची बादली. ही हा ह्याला काय म्हणतात? रोलर.
हा, रोलर.
रोलर. तर तुम्ही हे कलर काढवलेला आहे बघा मित्रांनो. तर एक खूपच चांगले पेंटर आहेत. मला वाटतं काय भविष्य काळात स्वतःची साईट चालू करतात, स्वतःची साईट चालू करतात. आणि कृपया तुम्ही खूप मला फॉलो करत नाही बरं का, पण असं माझे व्हिडिओ पाहत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला हे करा, सबस्क्राईब काय करा, हां, एकदा आपल्या फॉलोअर्सला सांगा आपल्या चॅनलवर या आणि काय करा, शेजारची घंटी दाबा.
सबस्क्राईब करा. चला बस, तिथे टाकू नकोच.
तुम्हाला बी जर कलरचं काम करायचं असेल तर आहेत आपल्याकडे जोडीदार. तर हे खूपच कामे नवीन नवीन करतात.
काय करते?
तुम्हाला बी जर करायचं असेल तर संपर्क साधा. तसेच आपल्या ब्लॉगवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याने की माझे पहिले व्हिडिओ तुम्हाला दिसतील. हां, तरी अजून यांची जेवणाची सुट्टी झाली नाही.
ओके ओके ओके. दमा. हा, चालू केलं.
घराला लस्टर पण मारता येतो. हे सध्याला दुसऱ्यांच्या कडे कामाला आहेत. मला वाटतंय मी मराठीतनं नको, आता हिंदीतनं ब्लॉग बनवावं.
बादलीवर मांजरा देऊ.
त्यांची गाडी घेण्यासाठी आल्यात आपले अजय मधने.
सगळं एक दिवस सगळं पेट्रोल बंद.
एक दिवस आज. त्याला माहिती आहे काय पेंटर आहे ते. हा, वन प्लेट काढतात ताजा वन प्लेट.
म्हटलं
त्याला विचार की, त्याला सांगू दे फक्त, त्याला ताप काय असतो आज असलं विचार त्याला. हे असतो काय तुला ताप?
ऑलराऊंडर आहे.
आम्ही बी असं करतो, आम्ही बी. कसं करतो आम्ही?
अरे मैदान सोडलं तिकडे इकडं आला या मैदान सोडलं नाही या की उलट आलो पाहिजे.
म्हणजे आम्ही चुकी झाली का? त्याच्या आपल्या सध्या म्हणून चुकी झाली म्हणून त्याच्या म्हणून काय आम्ही चाललो काम.
अरे मैदान लाईव्ह चालू म्हणायचंय, लाईव्ह चालू कुठं?
उद्या 20,000 रुपये येतो एक वेळ. चाललो काम.
आणि इकडे होय म्हणतोय, तिकडे होय म्हणतोय.
गाडी घेतली नव्हती 200.
आमच्या गाड्यांना जर आधी कामावर न्यायचं असेल तर आधी उच्चल द्यायला लागते. उच्चल म्हणजे ॲडव्हान्समध्ये पैसे.
जेवण नाही का?
नाही.
सगळं घेतली आपण.
दीपक खाली पाहिजे बघ.
होय रे, आपण हा.
हा अक्कल अक्कल.
हा प्रायमर मारलेला आहे.
सोड.
सध्या अक्कल हा सोड.
माझ्यापेक्षा तूच मोठा आहे.
अक्कल घेतली वरून खाली सगळं पुट्टी वर.
तुझं मला नाही गॅरंटी वाटत तू इच्छित म्हणजे.
आयुष्य पण येणार उद्यापासून. हे बघ किती मी नाही काम करणार नाही.
नमस्कार शेठ.
अजय.
म्हणतोय मी नाही करणार. उद्यापासून मी
काय त्याला पैसे नाही
आणि त्यांचे शेठ जालेंद्र जाधव उर्फ बरक्या दादा.
युट्यूबला व्हिडिओ.
हा.
काय चाललंय काय तुझं?
लाईव्ह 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 ला.
काय गोष्टी?
ही होय, तू फेमस होणार, तू कॉन्ट्रॅक्टर होणार, आता तुला काम येणार.
व्हिडिओ बंद आहे तुझा.
आ काय व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू कर. चालू.
काय तुला युट्यूबला व्हिडिओ टाकते ती मला रोज दिसतंय व्हिडिओ तुझ्याकडे.
काय व्हिडिओ चालू आहे?
हा, ही स्वतःहून कॉन्ट्रॅक्ट घेतात बरं का.
कधी चालू? ठेकेदार आहेत मोठे.
ठेकेदार ठेकेदार आमच्या इकडे शेठ म्हणतात. <laughs> चहा नको आता आम्हाला, चहा नको आता.
सर चहा. हे प्लॉट मालिक आहेत, मालक आहेत, प्लॉट मालक.
एक भविष्यात तुम्ही आम्हाला फेमस केलं तर ह्याच्यापेक्षा नाही, आपले व्हिडिओ व्हायरल झाले ना भविष्यात ह्याच्यापेक्षा मोठा आपण बंगला बांधणार आहे.
तीन मजली बिल्डिंग घेतली यांची आम्ही. आप गाडी घेतली खाली.
किती रिस्कचं काम आहे खरं, साईडला रिस्कचं काम दाखवू दे.
मी काय म्हणतो, ए, ए, मी काय म्हणतो, त्या गाडीवर फोन लागतो गाडी.
आणि हा पेंटर आताशी काम शिकत आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स कसा वाटतोय पेंटिंग धंद्यातला?
चांगला.
फोन तर लाव की त्याला.
खूप घाम आलाय तुम्हाला.
देऊ का नंबर लाव त्याच्यावर.
तुझ्यावर जातो.
तर हे आपल्याला दाखवतात की त्यांनी आज कसं कसं काम केलंय ते.
220,000
दिसली का इथं फट?
हा.
वर
क्या फटत लावले त्यांनी. तो काय इंग्लिश मध्ये काय म्हणतात फट?
200.
हा.
20,000 नाही.
खूप छोटी पेस आहे त्यामध्ये लावलंय.
40 होतं ना, 40 तुला 3.5 हप्ता.
विविध करतो तुम्ही एवढा हप्ता म्हणजे 7 वर्ष
आणि
20,000 वर
तुम्ही काय म्हणता?
माझे व्हिडिओ खूप फॉलो करा
20,000 आता यायचं.
एवढं पैसे पाहिजे लोक झाले.
आणि माझे व्हिडिओ जर गाजले तर याला
20,000 यायचं.
एवढं
गाडी घेऊन देऊ आपण 2 दिवसात.
आपल्या 20 नाही एवढी कॅपॅसिटी तेवढीच आहे.
प्लेट घ्यायचं पेंट कशाला
नाही नाही, तुला काय
गाडी घ्यायची चर्चा चालली.
तेवढं जायला खेळ खेळा.
कोण देखील खेळा.
काय
तर तुमचं काय म्हणणं आहे
मग ऐक,
आवरेज बिवरेज.
मित्रांनो, तर सांगा.
10,000 म्हणलं तर भेटणार, पण हप्ता वाढून बसला तुझ्या हप्ता कॅपॅसिटी
7 लाख 8 घालव.
पेंटिंग काम पण खूप रिस्की आहे,
आणि तुझं हे कुठं येणं होईल का हप्ते?
स्प्लेंडर माझ्याकडे गाडी
पण मजा पण खूप आहे, कारण की सगळं
तुझं
हप्ता भरणार की एवढा कोण घालवे.
जोडीदार एकत्र असते ते,
हा.
ते काम करून सगळं ते दारू पिऊन बंद
दिवाळी नादात
सगळं मित्र एकत्र असते ते.
व्हायला पाहिजे, तिथं हप्ता भरला का
कुमेश काय झाला? कुमेश काय झाला?
आणि
तिकडे त्यावर बोलू का आता?
तुम्हाला काय
मग कुमेश काय झाला? हे दोन विषय आहेत. कुमेला हप्ता तेवढाच आहे, तर कुमेला मग काम काय मी कामच करतोय.
करावंच लागेल साहजिक आहे.
आजयला गाडी घ्यायची या, तुम्ही सांगा अजय गाडी घेऊ का नको? आजयला सांगा की एकदा गाडी घेतल्यावर पार्टी होईल, पार्टी किती?
फाटली आमची. एक एक हप्ता आमचं पेंटिंग आहे, एक एक हप्ता आमचा पेंटिंग आहे, पेंटिंग.
आणि आजयला कुठली घ्यायची?
ए, कोणाला?
आजयला स्प्लेंडर नाही घ्यायची, 220
220
कुठे भरतो आहे तिथं?
घ्यायची.
कुमारचीच घे आपण.
तर मित्रांनो, आता त्यांचं जेवण करायचा वेळ झालेला आहे आणि
ती मोडली.
मी तर सध्याला काय कामधंदा करत नाही.
कुठली भरायची?
जर
तू 40 बॅग आहे.
40 बॅग.
दोन हात पुट्टी. तिथं खाली जर सिलिंग आहे, वर सिलिंग मारायचं बाहेर गेले.
40 बॅग. 40 बॅग कुठली भरायची?
1 2 3 4 रूमाला तुम्हाला दाखवतो कलर किती आणलेला आहे. 40 बॅग पुट्टी, 4 बादल्या, तरी अजून स्टॉक यायचा आहे.
गेले का? आणि मग गेले.
आणि जेवायला सुट्टी झालेली आहे.
कुठं?
यांनी धुऊ हातपाय. तर
काय मध्ये?
बाय बाय मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे लवकर लवकर आपले फॉलोअर्स वाढवा, जेणेकरून मला यूट्यूबचे पेमेंट सुरू होईल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा.
माझं ना असल्याला.
Bye bye.